तर मित्रांनो, आज आहे ना आपल्याला बऱ्याचशा आता शेवटी भेटल्या आणि त्यात तुम्हाला दाखवते. हा बघा, कमीत कमी बऱ्याच आहेत.
30 एक पीस असतील ना हे?
हा. कमीत कमी 30 ते 35 मित्रांनो शेवंडी आहेत ना बघा, लॉबस्टर.
आणि मित्रांनो, हे शेवंडे धरासाठी जाम मेहनत करायला लागते. नुसते शेवंडे शेवंडे नाही, तर यासोबत वेगवेगळ्या प्रकारचा मावरा असते, ते पण आपल्याला जालींशी क्लिअर करायला लागते. त्याच्यानंतर आपल्याला हे शेवंडे भेटतात. हे देखा.
आणि आणखी अजून जर तुम्हाला आणि अजून आपल्याला भरपूर असे भेटले ते म्हणजे मोऱ्या.
हे देखा मित्रांनो, बाकीचा मावरा जे मी बोलत होतो ने, ते हे देखा.
साईज देखा मित्रांनो कसली आहे ती.
निल्या चिंबोऱ्या, निल्या चिंबोऱ्या.
आपल्या दादाचा फेमस डायलॉग.
निल्या चिंबोऱ्या. आणि हे बेकार चावताना एकदम एक प्रकारे चिंबोरी पत्करली पण हे नाही, कारण यांच्या डुक्यांना धार असते, धार एक प्रकारे.
लय चावलेली आहे. आणि त्याच्यासोबत आपल्याला शिंगाल्या सुद्धा आहेत, टोकेरे.
शिंगाल्या.
बघा.